Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त 399 रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, ST स्टँडजवळ, इचलकरंजी. शहापूरमध्ये 5 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न, पोलीस ठाण्यावर मोर्चा, तक्रार घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची आमदार राहुल आवाडे यांची मागणी. शहापूर इचलकरंजी येथील तोरणा नगर सहारा कॉलनी येथे किराणा दुकान चालवणारा बाबासाहेब बाणदार याने शेजारची 5 वर्षाची मुलगी कुरकुरे आणण्यासाठी आली असता लैंगिक अत्याचाराच्या उद्देशाने तिच्याशी अश्लील चाळे केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की, दिनांक 21 रोजी सायंकाळच्या सुमारास तोरणा नगर शहापूर येथे 5 वर्षाची लहान मुलगी कुरकुरे आणायला किराणा दुकानात गेली असता त्या दुकानातील बाबासाहेब बाणदार या इसमाने ती मुलगी दलित समाजातील आहे हे माहीत असून सुद्धा तिला उचलून कडेवर घेऊन लज्जा उत्पन्न होईल असे अश्लील वर्तन केले. याबाबत मुलीच्या घरचे व काही हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेले असता पोलिसांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. दरम्यान आज आमदार राहुल आवाडे यांनी याबाबतची माहिती समजली असता हजारो नागरिकांसह पोलीस ठाण्यात जाऊन जाब विचारला. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी आरोपींची पाठराखण करणाऱ्या शहापूर पोलीस ठाण्याचे PI यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबित करा अशी मागणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे केली आहे. या प्रकरणाचा शहापूर पोलीस ठाण्यात कलम 74 सह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2015चे कलम 8 व 12 तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 या सुधारित अधिनियम 2015चे कलमान्वये गुन्हा नोंद झाला आहे. या प्रकरणामुळे शहापूर परिसरातील अनेक कार्यकर्ते, महिला यांनी पोलीस ठाण्यासमोर गर्दी करून संताप व्यक्त केला. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी 2 दिवसात पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही तर पोलीस ठाण्यासमोर उपोषण करण्याचा इशारा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे दिला आहे. MS51 न्यूजकरिता मुबारक शेखसह सुभान फकीर.